आज स्वातंत्र्याच्या पहिल्या दिवशी, खऱ्या अर्थाने उद्या आपण राष्ट्रध्वज फडकवणार आहोत, पण देशभर तिरंगा रॅल्यांचं आयोजन करून एक देशाच्या स्वातंत्र्याचं स्वागत करण्यामध्ये सर्व जनतेने सहभागी होण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, देशाच्या पंतप्रधानांनी केलेल्या आव्हानानुसार ऑपरेशन सिंदूर हा जो आज आपल्या देशाचं उज्ज्वल नाव पूर्ण जगात झालं आहे, त्या खऱ्या अर्थाने त्या सगळ्यांना सलामी करण्याचा आजचा दिवस. आणि आज आपण इथशी जसं येते की तिरंगा रॅली काढून सगळ्याच कार्यकर्त्यांनी, मुलांनी त्यामध्ये सहभागी झाले आणि एक चांगल्या प्रकारचं नियोजन केलं, त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतोय. एक चांगलं नियोजन आपण सगळ्याच भागामध्ये करतोय. त्याचबरोबर खरं म्हणजे आज आमचे PI पण इथंशी उपस्थित आहेत, नाईक. आपण तालुक्यामध्ये सगळ्या भागामध्ये व्यसनमुक्तीवर भर दिला आपण आणि शाळांच्यामध्ये शिव्यामुक्त शाळा व्हाव्यात अशा प्रकारचा एक नवीन उपक्रम आपण आपल्या मतदारसंघात सुरू केला आहे. मुलांच्या तोंडातून अपशब्द निघू नये, जास्तीत जास्त व्यसनापासून नागरिक दूर राहावेत, मुलं कधी व्यसनामध्ये फसू नये. आपण रोज बातम्या ऐकतो, कुठं ड्रग पकडल्या, कोट्यावधी रुपयाचा गांजा पकडला जातो, ड्रग पकडला जातो आणि याची विल्हेवाट ही आपल्या ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात व्हायला लागली. त्यामुळं सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की आपण व्यसनापासून मुक्त राहावं आणि चांगल्या विचारातून या स्वातंत्र्य दिनाचं आपण स्वागत करूया. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतोय. महत्त्वाचं, स्वर्गीय घोलप साहेबांच्या या चौकामध्ये उभं राहत असताना मला आताच कोणीतरी सांगितलं, गोले सरांनी जाहीर केलं तर हा चौक तोडायला घेतला सुशोभीकरणाचा. मला माहीत नाही, पण गोले सर काहीतरी तो चौकाचं काम चालू करतात, त्यांनाही शुभेच्छा देतो. आर्थिक बाबतीत ते मदत करणार आहेत, त्यामुळे काही काळजी नाही.